यांनी आज आपल्या घरचा कार्यक्रम होणार पूर्ण.
नमस्कार भावांनो, जय श्रीराम. आपण चाललो आता प्रॅक्टिसला. आपली आहे उद्या हंडी. बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय मजा येते, तुम्हाला दाखवतो. राहा तुम्ही सोबत. चला भेटूया आपण थोड्या वेळामध्ये. वेल बनेल, कमरेसाठी पट्टा, निकेप आता घेतोय मी, निघतोय आता पुढे. तुम्ही राहा सोबत. बघू शकता तुम्ही, आपली झाली ड्रेसिंग. आता चला आपण निघूया प्रॅक्टिसला. आपला भाऊ भेटलेला आहे. आता चाललोय आपण जिथे प्रॅक्टिस आहे, बजरंग बलीच्या मंदिराच्या मागे. तुम्ही राहा सोबत भावांनो. हो हो हो. बघू शकता नवीन जोश, येणारा नवीन जोश.
दोन मोठा.
अरे फॉर्मला आहेत भाऊ. लावायचे किती थरे आपल्याला?
भाई, 9 लावा तर 9.
नऊ लावा तर नऊ. जेव्हा प्रॅक्टिस आम्ही चालू करतो त्याच्या अगोदर आम्ही नारळ पहिले भरतो.
जय गणपती बाप्पा
मोरया. जेव्हा मग प्रॅक्टिस करायची असेल तर दररोज एक नारळ फुटला जातो, जेणेकरून का बजरंग बली सर्वांची प्रॅक्टिस व्यवस्थित व्हावी म्हणून मात्र भूमीला नारळ देतो आम्ही. आणि पोरं नारळ वेस्ट करत नाहीये. बाबा, तुझी जागा कुठे आहे मला जरा सांग जरा बाबा, कारण की गेले 6-7 दिवस झाले तुझा भरोसा, तू गाभाऱ्यात पण जाऊन आलाय. तुला काय वाटतं बाबा?
मला कुठं होते तिथे राहतो मी.
असं कसं भाऊ, तुझी जागा फिक्स सांग.
जागा फिक्स कुठं पण आहे. 9ला मी पाचव्या आहे.
पाचव्या नवव्या भावानो, 9चा प्लॅन आहे.
हा.
देवाच्या कृपेने व्हावा नवाचा थराचा प्रयत्न यशस्वी व्हावा. हो, आशीर्वाद द्यावा तुम्ही जरा.
होल होल नक्की होल.
हनुमान मंदिरामध्ये बघूया काय जल्लोष आहे. सोबत राहा तुम्ही भावांनो.
सावकाश, सावकाश. सगळ्यांनी जवळ व्हा. गोविंद पथकाने सगळ्यांनी जवळ व्हा. सावकाश हंडीवर चढा. सावकाश, सावकाश, सावकाश. बजरंगबली की, बजरंगबली की. सावकाश, घाई करू नका. कोणीही बोलू नका. आरामात, आरामात. बजरंगबली की, बजरंगबली की. सावकाश उतरा.
मस्ती नका करू. रोहन जा, रोहन.
भावांनो, आता आपल्याला जायचंय पोगावला. राहा तुम्ही सोबत. आता पोगावला हंडी लावायची, किती लावायची आपल्याला अजून आयडिया नाही आहे. तिथे जाऊन पोचूया, मग बघूया. राहा तुम्ही सोबत. आम्ही शेलारकर, बघू शकता तुम्ही पब्लिक आहे. जय हनुमान पथक. लागतील का? 100% 100% ना भावना, तुम्ही सगळी सोबत राहा. बजरंग बलीच्या आशीर्वादाने आपला हा ठार नक्की लागणार. बोल.
तिथे जाऊन मजा करायची नाही. आता दहावीला सांगायचा टाइम नाही राहिलेला. आता इथून जाताना मजा करत जाऊ नका. तोंड बंद ठेवा आणि लावताना पण तोंड बंद ठेवा.
तर पाहूया या ठिकाणी 8 थरांची ग्वाही दिलेली आहे. सन्माननीय विवेकजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, खांडवागावचे माजी सरपंच, त्यांचाही या ठिकाणी यथोचित स्वागत आणि सन्मान केला जाईल. मी विनंती करतो आयोजकांना की त्यांचा यथोचित स्वागत आणि सन्मान आपण करूया. सन्माननीय मान्यवरांचा या ठिकाणी स्वागत आणि सन्मान आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी मान्यवरांचा यथोचित स्वागत आणि सन्मान मी विनंती करतो विक्रांतजी गुलवी साहेबांना की आपण यथोचित स्वागत आणि सन्मान विवेकजी साहेबांचा करायचा आहे. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग बली की जय, बली की जय. क्या बात आहे, खूप चांगला प्रयत्न पहा, किती शिस्तबद्ध स्तर लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय. आम्ही शेलारकर नावाप्रमाणे कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळते. कित्येक वर्ष या गावाने आपल्या नावाचा दबदबा या दहीहंडीच्या माध्यमातून भिवंडी शहरामध्ये जागृतपणे ठेवलेला आहे आणि तो दरारा ती दहशत या ठिकाणी पाहायला मिळते. परंतु याच्या अगोदर आपण पाहिलं सकाळच्या सत्रामध्ये डायमंड जिंको चांगला या पथकाने आपला दरारा दाखवलेला 8 थरांची सलामी देऊन पहिल्या प्रयत्नामध्ये यशस्वीरित्या त्यांची सलामी आपल्याला पाहायला मिळाली होती. आम्ही शेलारकर एका जीवाचे, एका भावाचे आणि एका गावाचे असे जिद्दीने खेळ करणारे, जिद्दीने म्हणून असणारे आम्ही शेलारकर या ठिकाणी पाहू शकता किती शिस्तीबद्ध कामगिरी त्यांच्या आपल्याला पाहायला मिळते. वा क्या बात आहे. सलामी देण्यासाठी गोपाल चढतोय. क्या बात है, वा वेंट राय, क्या बात आहे.
जबरदस्त 8 थरांची सलामी आपण पाहतोय.
नाही करू नका, बरोबर आहे. सावकाश सावकाश, क्या बात आहे. याला म्हणतात संयम, याला म्हणतात जिद्द, याला म्हणतात ताकद आणि ती ताकद खऱ्या अर्थाने दाखवून दिलेली आहे.
नो, बोगावला आठ लावले.
लावले ना. उतरवलं पण.
उतरवले भावांनो.
आणि आता परत आठ लावू बायपासला आणि ते पण उतरवू. उतरवायचे ना रे.
Yes!
7 ठिकाणी आठ लावायचे, 7 ठिकाणी.
भावानो, सोबत राहा. बघू शकता तुम्ही आता आठ थरांचा मस्त शेलारकरांचा जोश. बायपासला बघू शकता पब्लिक आपली शेलारकरांची पब्लिक बघू शकता तुम्ही.
चला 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 पोरांनो.
8 थराची सलामी देताना 5 थरांचा यशस्वी मनोरा. 6व्या थराची चढाई. 6 थराचा यशस्वी मनोरा झालेला आहे. 7 थराची चढाई.
पंचायत समितीचे सन्माननीय सदस्य सचिन
जय हनुमान. आम्ही शेलारकर याची 8 थराची मानाची सलामी इथं मिळालेली आहे. सावकाश यायचं आहे, सावकाश यायचं आहे.
थर उतरून द्या, मग वाजवा. थर उतरून द्या.
घाई करायची नाही आहे.
भावनो, आठ लावलेला, आठ दोन वेळा. आता भेटूया.
तिसऱ्यांदा लावून पण उतरताव.
हा, उतरू. आमच्या सोबत कोण आहे? बजरंग बली.
नाद करा पण आमचा कुठं.
हा, सूर्या सेठचा बघा बरोबर. सेकंड टाइम लावलं का नाही?
तिसऱ्यांदा लावणार.
हा, आता आनंदीच्या चौकात भेटूया भावांनो आपण आता.
परत लावू.
आम्ही आठ लावत नाही, उतरवतो.
जा पुढे जा. हा जा जा पुढे जा. साई पकड रे जरा.
भिवंडीमध्ये अगदी थरार पाहणार आहोत आपण या दहीहंडीमध्ये. आतापर्यंत 8 थर लावलेले आहेत. नक्कीच भिवंडीमध्ये
थांब थांब साई, पाणी पडतं, थांब ह्याच्यावर.
जय हनुमान सेना. तुमचे आतापर्यंत थर एकदम व्यवस्थित लागलेले आहेत आणि प्रत्येकाने आपला श्वासोश्वास रोखून ठेवायचा आहे. वरती चढला आता 1 2 3 4 5, सहावा गेला, सातवा पण गेला, आठव्याची तयारी आहे. थोडं असं शांत राहा, तुमचे थर लागताय. बस लागले समजा. 6, 7 आणि 8.
हा दहीहंडी उत्सवाचा हा शेवटचा थर.
कोण आहे हो?
आणि तो मान मिळाला अमित शेलारकर यांना.
बंद कर, बंद कर, बंद कर.
नीलकुमार ग्रुप कवाड यांना शेवटची संधी, शेवटचा ग्रुप हा, यानंतर कोणच नाही.
8. आर्यन होता ना, बॉडी दाखवता ना. हा, 2च वर्ष झाले ना त्याला, आमचा 6 वर्ष झाले ना आमच्याला.
खूप जबरदस्त, जबरदस्त.
आरामात लावतील, आरामात.
गावची घेतलेले, एक गावचे आम्ही, एक गावचे आम्ही, एक गावचे आम्ही. शेलारकर, शेलारकर, एक गावचे आम्ही. 12 गावचे नाही, आम्ही एक गावचे आहो. आम्ही शेलारकर. नाद नाहीये, नाद. Band is band. चला निघा.
अजून करू खाली, एवढी बातमी अजून खाली करायची. त्यामध्ये 221 गाव आणि 121 ग्रामपंचायती आहेत, परंतु शेलार सारखा राजकारण भिवंडी तालुक्यामध्ये कुठे नाहीये. प्रत्येकाच्या विरोधामध्ये, एकमेकाच्या विरोधामध्ये राहतात आणि तिसऱ्या दिवशी एका ताटामध्ये जेवायला बसतात. क्या बात आहे. चला. दहीहंडी उत्सवामध्ये त्यांचा आपण स्वागत आणि सन्मान करतोय.
राजेंद्र पाटील साहेब यांनी आज आपला घरचा कार्यक्रम म्हणून आज पूर्ण दिवसामध्ये त्यांचा पूर्ण दिवस देऊन आमच्यावरती खरोखर या प्रतिष्ठानतर्फे त्यांचं स्वागत करतायत सुभाष माने साहेब, शंभूराजे प्रतिष्ठानतर्फे.
असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण की आम्ही शेलारकर हे हा स्लोगन पहिला शेलारकरांनी उपलब्ध करून दिलेला आहे.
शाबास शाबास दिनू काका. अरे बजरंग बली की, बजरंग बली की.
त्यांना सांगावंसं वाटतं की मुंबईमध्ये यावर्षी 10 थर लावण्याचा विक्रम.
पर्सनॅलिटी ही साऱ्यात असते, जिगर फक्त त्याच्यात दिसते.
आर टाईट भाषा कोणाची नसते, सारेच ठोकतात त्याला नमस्ते.
या ठिकाणी स्नेहल मनोरे मॅडम यांनी सुद्धा तंत्रसंचालकाची भूमिका पार पाडली. त्यांचंही या ठिकाणी गणपती दहीहंडी उत्सवामध्ये आपल्या मनापासून या ठिकाणी लाख लाख आभार व्यक्त करण्यासाठी पोलीस बंदोबस्त लाभला असे आमचे मी माने साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आहे. त्याला रांगोळी नाक्यावर.
यावर्षी सुद्धा आम्ही शेलारकर भिवंडीचे राजे झालेले आहेत. बाप बाप होत आहे. आम्ही गणपती बाप्पा, बजरंग बली की. सत्य नाही, सत्य नाही, फक्त गाववाले. हा.
अशा प्रकारे आपला ब्लॉग इथे एंड झालेला आहे. भावांनो, लाईक सबस्क्राईब नक्की करा, सपोर्ट करा भावांनो. जय श्रीराम. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये.